माजी महापौर विवेक कांबळे यांना आदरांजली वाहण्यासाठी मिरजेत बावीस डिसेंबर रोजी शोकसभा केंद्रीय मंत्री रामदास आठवले सर्व सहपक्षीय नेत्यांची उपस्थिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर कालकथित विवेकरावजी अप्पा कांबळे यांचं नुकतंच निधन झालं त्यांच्या स्मृतीस आदरांजली वाहण्यासाठी बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मिरजेतील बालगंधर्व नाट्यमंदिर येथे सकाळी अकरा वाजता शोकसभेचं आयोजन करण्यात आलं आहे या शोकसभेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय आणि सबलीकरण राज्यमंत्री रामदासजी आठवले यांच्यासहित सर्व पक्षीय नेते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत अशी माहिती माजी स्थायी समिती सभापती जगन्नाथ ठोकळे यांनी दिली या शोकसभेस कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे खासदार संजय काका पाटील आर पी आयचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष विशाल पाटील उद्योजक सी आर सांगलीकर भाजपाचे नेते शेखर इनामदार भाजपा नेते मोहन वनखंडे काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील भाजपा नेते पृथ्वीराज पवार सुनील सर्वगोड विनोद निकाळजे परशुराम वाडेकर गायकवाड उत्तम कांबळे नेते आणि सहकार क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत मिरजमधील महात्मा फुले चौकात कालकथित विवेक कांबळे यांचा पुतळा बसवण्यात यावा तसेच मिरज कृष्णाघाट रस्त्यावर रेल्वेच्या वर झालेल्या रेल नवीन उड्डाण पुलास विवेक कांबळे यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडे करण्यात येणार आहे अशी माहिती रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संघटन सचिव दादा ठोकळे यांनी दिली यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी खरात जिल्हा कार्याध्यक्ष संजयजी कांबळे शहर जिल्हाध्यक्ष पोपडभाऊ कांबळे मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे अरुण आठवले नाना वाघमारे प्रवीण धेंडे मिलिंद मेटकरी राम ससाने नवनीत लोंडे विशाल वाघमारे डॉक्टर रवीकुमार गवई संजय कांबळे पाटील नितेश वाघमारे प्रभाकर नाईक विशाल तिरमारे बाळासाहेब झेंडे दिनकर धेंडे सुमित कांबळे विशाल काटे दिनेश चव्हाण सव कल्पना गवई रमेश गवई गोट्या कांबळे हे उपस्थित होते पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सांगलीविर तुप्पाड महानगरपालिकेचे माजी महापौर आदरणीवे साहेब यांचं पंधरा रोजी दुःख निधन झालं दुःख निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यामधून राज्यामधून सातत्याने लोकांची रदारित आहे सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहात आणि आठवलेसाहेबांच्या आदेशानुसार शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता गरज येथील बालगंधर्व नाट्यगृहामध्ये शोकसभेचं आयोजन केलेलं आहे या शोकसभेसाठी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडीसाहेब त्याचबरोबर इतर सर्व पक्षांचे नेते आर पी आयचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय राजा सर्वदे साहेब त्याचबरोबर खासदार संजय काका पाटील पृथ्वीराज बाबा पाटील शेखरीनामदास साहेब डी पी आयचे प्राध्यापक सुकुमार कांबळे सर काँग्रेसचे नेते विशाल पाटील मोहन सर पृथ्वीराज पवार यावर इतर सर्व पक्षांचे सर नेते मंडळी या ठिकाणी शोकसभेमध्ये उपस्थित राहणार आहेत आणि शोकसभेनंतर मान्य नामदार रामदाजी आठवले साहेब हे विवेकसाहेबांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्या ठिकाणी आंदोलन करणार आहेत